नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आज आपण किचन टिप बघणार आहोत. तर इथे शेंगदाणे घेतले आहेत एक बाऊल आणि मटार घेतले आहेत. आता मार्केटमध्ये भरपूर मटारे आले आहेत. ह्या थंडीच्या सीझनमध्ये मटार असतोच आपल्याकडे. तर आता आपण पहिली टिप पाहणार आहोत. आता पहिली टीप आहे शेंगदाणे. शेंगदाणे बघा बऱ्याच वेळा खराब होतात, त्याला जाळी वगैरे सुटते तर आणि असं बोरा आल्यासारखा होतो. तर काय करायचं, शेंगदाणे थोडेसे भाजायचे कढईमध्ये. बघा मी इथं पाहू शकता तुम्ही, इथं मी थोडे भाजून घेतलेले आहेत. असे भाजून ठेवायचे, खूप चांगले राहतात, महिनाभर महिना दोन महिने चांगले राहतात, शेंगदाण्याला काही होत नाही. तर तुम्ही शेंगदाणे भाजून घ्या थोडेसे, जास्त पण नाही भाजायचे, थोडेसेच भाजायचे आहेत. तर आता आपली जर भाजून ठेवले तर परत भाजायची गरज नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडेसे भाजून दाण्याचा कूट करू शकता. तर आता ही टीप झालेली आहे. आता आपण दुसरी टीप पाहूया. आता आपली दुसरी टीप आहे मटार. मटार आता पाहू शकता तुम्ही इथे मटार खूप असे ताजे राहण्यासाठी काय करायचं तर बाजारातनं तुम्ही मटार आणले तर ते सोलायचे आणि एका कंटेनर डब्यामध्ये ठेवायचे. तुम्ही काचेच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता, बरणीमध्ये ठेवू शकता, प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू शकता. शक्यतो करून प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवा, मी तसंच ठेवते. आणि हे मटार असे सोलले की ते आपल्याला डीप फ्रीजला ठेवायचे. ते आपण विकतचा जो मटार आणतो ना ग्रीन पीस त्यासारखे होतात. काही तळायची काही गरज नाही. काही काही जण मटार असे तेलावर फ्राय करतात बघा, तर तसं न करता तुम्ही डायरेक्ट भाजी जरी केली तरी ते मटार खूप छान शिजतात. तर मी तुम्हाला दाखवते मी कसं ठेवलं आहे ते. तुम्ही इथं पाहू शकताय, इथं मी असा प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी मी मटार ठेवलेले आहेत. डीप फ्रीजला ठेवायचा हा डब्बा. आता मी त्याच्यामध्ये टाकून हा डीप फ्रीजला ठेवणार आहे, जेणेकरून आपले मटार खूप छान राहतील, अजिबात खराब होणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता याला आता असा बर्फ बर्फ झाले बघा त्याच्यामध्ये. खूप चांगले राहतात मटार, ताजे राहतात एकदम. म्हणजे ऐन पटकन घाईच्या गडबडीत तुम्ही पटकन भाजी करू शकता करू शकता. आणि आता हे असं पॅक करून आपण हा डबा डीप फ्रीजला वरती ठेवायचा आहे. मटार म्हणलं की काय त्यांना टेन्शन येतं की मटार शिजेल का नाही. मला पण खूप आधी हे होत होतं की आता मटार कसं शिजायचा, काय शिजायचं. तर ही ही मी असं ट्राय करून बघितलं, खूप पटकन मटार शिजतो, काही वेळ लागत नाही. तेलावर पराय परतायची पण काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट ऑलरेडी टाकला आणि कुकरला लावलं तरी होण्यासारखं आहे. तर तुम्हाला हे दोन टिप्स कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. शेंगदाणे आणि मटार कसे करा. टिप्स आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. धन्यवाद.